नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत खराब झालेल्या दुधापासून गोड अशी बर्फी. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी हे खराब झालेलं 1 लिटर दूध गरम करून थोडंसं घेतलेलं आहे. ते व्यवस्थित दुधाचं घट्ट असं गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे एका जाळीमध्ये गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, त्याचं पाणी सगळं वेगळं करून घ्यायचं आहे. मी कढई गरम करत ठेवली आहे मीडियम फ्लेमवरती. आता आपण हे गाळून घेतलेलं घट्ट दूध त्या कढईमध्ये टाकून घेऊयात. आणि चमच्याच्या साहाय्याने त्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. घट्ट झालेल्या दुधामध्ये आता आपल्याला 2 ते 3 चमचे मिल्क पावडर टाकायची आहे. मिल्क पावडर जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही दुधाची वरची मलाई असते ती तुम्ही टाकू शकता. मिल्क पावडर टाकून झाल्यावरती व्यवस्थित मिक्स करून त्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर टाकायची आहे. 2 चमचे मी पिठी साखर पहिले टाकून घेते आहे. एकदम जास्त पिठी साखर टाकायची नाही आहे. ज्या प्रमाणात तुम्ही गोड खाता त्या प्रमाणातच पिठी साखर टाकून घ्या. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये व्हॅनिला एसेन्स टाकणार आहे. तुम्हाला तुमच्याजवळ जर नसेल तर तुम्ही वेलची पावडर जरी टाकलात तरी चालेल. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बर्फीचं मिश्रण आपलं बनवून तयार आहे. आता आपल्याला गॅस बंद करून कढई खाली उतरून घ्यायची आहे. कढई खाली उतरून घेतल्यावर मी एक भांडं घेतलं आहे, त्याला मी तूप किंवा तेल खाली लावून घ्यायचं आहे आणि एका भांड्यामध्ये आता हे व्यवस्थित काढून घेऊया. काढून घेतल्यावर ते चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला असं प्लेन करून घ्यायचं आहे.
तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतात ते वरती आता लावून घ्यायचे आहेत आणि 15 ते 20 मिनटं किंवा जास्त वेळ पण फ्रीजमध्ये हे ठेवून द्यायचे आहे. मी फ्रीजमध्ये ठेवल्यावरती आता 15 ते 20 मिनटं होऊन गेले आहेत. आता सुरीच्या साहाय्याने ह्याला साईडने कडा व्यवस्थित काढून घेऊया आणि मधून असे पीस करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मस्त अशी आपली दुधापासून तयार झालेली मिठाई बर्फी तयार आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.